नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2023, current affairs 2023 अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्व परीक्षाकरता अत्यंत उपयुक्त चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तरं घेणार आहे. IMP प्रश्न आहे. 2023चा गृहिणी सखी सचिव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा ऑप्शन आहे अर्पणा अभ्यंकर, तिसरा ऑप्शन आहे वैभव जोशी आणि चौथा आहे स्वरदा गोडबोले. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, अर्पणा अभ्यंकर. भारताने कोणत्या देशासोबत व्हिसा सेवा पुन्हा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे कॅनडा, चौथा आहे रशिया. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, कॅनडा. 2023चा चैत्रबन पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा वैभव जोशी, चौथा आहे स्वरादा गोडबोले. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, वैभव जोशी. भारत व कोणत्या देशात संयुक्त लष्करी सराव आष्टहिंद 2023चे आयोजन करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे इंग्लंड, दुसरा ऑस्ट्रेलिया, तिसरा आहे दक्षिण आफ्रिका, चौथा आहे रशिया. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. 2023चा गदिमा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा वैभव जोशी आणि चौथा आहे स्वरदा गोडबोले. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, सानिया. हलाल प्रमाणित उत्पादनावर कोणत्या राज्याने बंदी घालण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तर प्रदेश, तिसरा बिहार, चौथा आहे ओडिसा.
योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, Uttar Pradesh. State Bank of India SBIचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे विनय यम टोनसे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, विनय यम टोनसे. 2023चा विद्या प्रज्ञा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा आहे अर्पणा अभ्यंकर, तिसरा वैभव जोशी, चौथा ऑप्शन आहे सरोदा गोडबोले. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, सरोदा गोडबोले. 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा आहे वैभव जोशी, चौथा आहे आशा भोसले. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, आशा भोसले.